ठरलं तर मग या मालिकेच्या 21 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता एका मोबाईलमुळे, म्हणजे साक्षीच्या एका मोबाईलमुळे आता कोर्टामध्ये अनेक सत्य समोर आलेत. साक्षीचं पितळ तर उघडं पडलंय, पण त्याचसोबत प्रियाला सुद्धा अर्जुनने कसं एक्सपोज केलंय, रविराजांना कसा धक्का पोचलाय आणि नक्की काय घडलंय पाहूया. इकडे अर्जुन खूप अस्वस्थ असतो आणि चैतन्य अजूनही रिपोर्ट घेऊन न आल्यामुळे त्याला कळतच नसतं की काय करूया आणि तो एरझाऱ्या घालत असताना सायली म्हणते, तुम्ही काय इतके अस्वस्थ होताय? चैतन्य भाऊजींची वाट पाहताय ना? यावरती अर्जुन सांगायला लागतो, हो, मी चैतन्याला कधीपासून ते रिपोर्ट आणायला सांगितलेले आहेत, पण अजूनही चैतन्य आलेलं नाहीये. बराच वेळ झाला मी फोन ट्राय करतोय, तो पण उचलत नाहीये. यावरती सायली म्हणते, शांत व्हा. तितक्यात चैतन्य म्हणतो, आलो आलो, आणि मी आता जे काही घेऊन आलोय ना त्यानंतर खूप मोठा धमाका होणार आहे, खूप मोठा सस्पेन्स उलगडणार आहे. बघ बघ मी काय रिपोर्ट घेऊन आलोय. असं म्हटल्यावरती चैतन्य आता इकडे मोबाईलचे कॉल रेकॉर्ड घेऊन आलेला असतो आणि आश्रमात त्या रात्री किती फोन ॲक्टिव्ह होते हे सगळं डिटेल्स आता अर्जुनच्या हातात असतात. चैतन्य म्हणतो, 1, 2 आणि धमाका, उघड लवकर. असं म्हटल्यावरती अर्जुनला ते रिपोर्ट उघडल्यावरती सायली म्हणते, काय झालं, काय आहे ह्या रिपोर्टमध्ये, सांगा ना, हे कसले कॉल रेकॉर्ड आहेत? यावरती अर्जुन म्हणतो, त्या रात्री म्हणजे खुनाच्या रात्री 13 जानेवारीला आश्रमामध्ये एक नाही दोन नाही तर एकाच वेळेला 4 मोबाईल ॲक्टिव्ह होते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, पहिला मोबाईल मधुभाऊ, प्रिया, त्यानंतर विलास आणि चौथा मोबाईल साक्षीचा. याचा अर्थ हा होतो की साक्षी शिकरे यांच्याकडे 2 फोन होते. खुनाच्या रात्री एक फोन गाडीत आणि एक फोन तिच्या पर्समध्ये होता. मग आता अर्जुन ते चॉकलेट खातो. अर्जुनने चॉकलेट खाल्ल्यावरती मग आता इकडे सायली समजते की दुसरा टप्पा पार झालेला आहे. दुसरा टप्पा पार झालाय म्हणून अर्जुनने चॉकलेट खाल्ले. इकडे तोपर्यंत आता दामिनी सांगत असते, हे बघ, काहीही झालं तरी तुला कोर्टामध्ये मान्य करायला लागणार आहे की तू त्या रात्री कोर्टामध्ये, म्हणजे तू त्या रात्री आश्रमात होतीस. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच साक्षी सांगायला लागते, काय बोलताय तुम्ही, मी का मान्य करू? यावरती मग आता इकडे दामिनी सांगायला लागते, कारण तुझा कॉल रेकॉर्ड अर्जुनकडे गेलेला आहे आणि हा कॉल रेकॉर्ड अर्जुनकडे गेल्यावरती तुझ्याकडे आता कोणताही पर्याय नाही आहे नकार द्यायला किंवा तुझ्याकडे कोणताही पर्याय नाही आहे की तू आता माघार घेऊ शकशील. जर का तू कोर्टामध्ये म्हटलीस की मी हे केलेलं नाही आहे किंवा माझ्याकडून हे असं काही घडलेलं नाही आहे, मी तिथे नव्हते, तर अर्जुन तुझे कॉल रेकॉर्ड दाखवेल आणि सिद्ध करेल की तू तिकडे होतीस आणि मग त्यानंतर तुझ्याकडे कोणतंही ऑप्शन राहणार नाही आहे. आणि त्यामुळे मी सांगते तेच कर. जर तू कबूल केलंस की मी तिकडे त्या रात्री आश्रमात होते आणि त्यानंतर मी तिकडे खून केलेला नाहीये, असे 2 स्टेटमेंट तू कर, मी होते पण मी खून केला नाही, इतकं ज्या वेळेला तू कबूल करशील ना त्याच वेळेला तू तिकडे काहीतरी वाचण्यासाठी लायक राहशील. पण जर अर्जुनने सिद्ध केलं की त्या रात्री तू तिकडे होतीस तर मात्र तो तुला जन्मठेप घडवून आणेल आणि त्यानंतर मग काही तुझ्याकडे पर्यायसुद्धा राहणार नाही. यावरती आता इकडे महिपत सांगतो, काय बोलताय तुम्ही, जरा जपून बोला दामिनी देशमुख मॅडम. यावरती दामिनी सांगायला लागते, हे बघा महिपत शिकरे, मी योग्य तेच बोलती आहे आणि मी खरं तेच बोलती आहे. काही झालं तरीसुद्धा हिने कबूल करणं हे आवश्यक आहे. हिने जर का कबूल केलं नाही तर आपल्याला काहीच पर्याय नाही आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागते साक्षी, हो पण मी जर का कबूल केलं तर मी कोर्टामध्ये स्टेटमेंट फिरवती आहे असं होईल ना, मग मग काय करायचं? यावरती मग आता दामिनी म्हणते, त्याचं मी काय करायचं हँडल ते बघून घेईन, तू फक्त कोर्टामध्ये कबूल कर की त्या रात्री तू तिकडे होतीस बस. असं म्हटल्यावरती आता इकडे दामिनी जरी म्हणत असली तरी ही गोष्ट साक्षीला काही पटत नसते आणि साक्षी या सगळ्यामध्ये अजूनही ही गोष्ट मानायला तयार नसते. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता पूर्णाजी आणि आता प्रताप बोलत असतात. पूर्णाजी प्रताप बोलत असताना प्रताप सांगायला लागतो, पूर्णाई म्हणजे खरं सांगू का तर ना हे पत्रकार वगैरे हे असेच असतात. पूर्णाजी म्हणते, नाही रे, म्हणजे मी बघितलं ना कसे अंगावरती धावून येतात आणि कसे धावून आल्यावरती मग ते असे एकदम अटॅक करतात. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, मला खूप भीती वाटली रे मी जे बघितलं ते दृश्य बघून. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो प्रताप, कसं असतं ना आता ह्या केसचा निकाल अंतिम टप्प्यात आलाय, त्यामुळे ती दामिनी देशमुख हे असे काहीतरी उद्योग करतच राहणार आणि त्यामुळे त्यामुळे तू इतकं टेन्शन काही घेऊ नकोस. यावरती मग आता कल्पना म्हणायला लागते, कधी एकदा ही केस संपणार ना असं मला झालंय. मला तर असं झालंय की ही केस संपून एकदाचा निकाल लागू दे, म्हणजे सगळ्या गोष्टी किती कॉम्प्लिकेटेड होत चालल्यात असं ते म्हणायला लागते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता तोपर्यंत प्रिया सांगायला लागते, नाही नाही, ही केस म्हणजे आपल्या घरच्यांना ताप झालाय, ताप नुसता. मला तर कळतच नाहीये की ही केस म्हणजे काय नुसतं व्याप आहे. यावरती मग आता अर्जुन खाली येतो आणि काही काळजी करू नका, येत्या 30 दिवसात या केसचा निकाल लागणार आहे आणि मुळातच या सगळ्यामध्ये आता दामिनी देशमुख हरण्याच्या मार्गावरती आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता ती नाटकं करते. यावरती प्रिया म्हणते, मला तर टेन्शन आले की अर्जुन जर का हरला तर काय होईल या केसमध्ये. यावरती कल्पना म्हणते, तन्वी तू का हे सगळं बोलतेस? यावरती मग प्रिया म्हणते, नाही नाही, दामिनी देशमुखकडे सबळ पुरावे आहेत ना. यावरती मग आता पूर्णाजी पण चिडते आणि ती सांगते, काय बोलतेस तू तन्वी? यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे, दामिनी देशमुखकडे जर का पुरावे असते ना तर तिने ही अशी पत्रकार परिषद घेऊन उगाचच नसता व्याप करण्याची काही तिला गरज नव्हती. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सांगतो, येत्या 30 दिवसात दामिनी देशमुखचे सगळे पुरावे खोटे ठरवत मी आता ही केस जिंकणार आहे आणि त्यामुळे त्याचं काही टेन्शन घ्यायची तन्वी तुला काही गरज नाहीये. आता प्रिया विचार करते, अरे बापरे, हा इतका कॉन्फिडंट दिसतोय की म्हणजे ह्याच्याकडे बहुतेक काहीतरी पुरावे आहेत, म्हणजे हा काहीतरी पुरावे घेऊन आलाय ही गोष्ट मात्र नक्की. आणि असं म्हणत ती थोडीशी घाबरते. खरंच आज याने कोर्टामध्ये असा काही पुरावा सादर केला की ज्याच्यामुळे आम्ही अडकलो तर? नाही नाही, काय करू काय करू, तिला काही कळतच नसतं. बरं, हे सगळं चालू असताना प्रिया थोडीशी गडबडते. जर उद्या कमी जास्त काही पुरावे आले तर आपलं काही खरं नाहीये असं ती विचार करायला लागते. तोपर्यंत मग आता आपल्याला डायरेक्ट कोर्टाचा सीन दाखवला जातो. कोर्टामध्ये सगळे ऑलरेडी आलेले असतात आणि कोर्टामध्ये सगळे आल्यावरती इकडे प्रिया म्हणत असते, मला तर अर्जुनकडे काहीतरी पुरावा असल्यासारखं वाटतंय, त्याच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स तरी बघा तुम्ही. यावरती आता नागराज म्हणतो, हे बघ तू दामिनीकडे बघ, दामिनीच्या चेहऱ्यावरती पण कॉन्फिडन्स आहे. जोपर्यंत तिच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स दिसतोय ना आपल्याला, तोपर्यंत आपल्याला टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे, तू चिल कर असं म्हणत तो आता प्रियाला शांत करतो. पण प्रियाला माहिती असतं काहीतरी गडबड होणार आहे आज कोर्टामध्ये, कारण तिने अर्जुनचा कॉन्फिडन्स पाहिलेला असतो, त्यामुळे ती थोडीशी गडबडलेली असते. इकडे आता महिपत दामिनीकडे येतो आणि दामिनी देशमुख, आज माझ्या मुलीला या सगळ्यात तुम्ही काही अडकवणार तर नाही ना, असं आता म्हणायला लागतो. यावरती दामिनी म्हणते, हे बघा तुम्ही शांत बसा, तुम्ही उगाच मला पॅनिक करू नका आणि स्वतःसुद्धा पॅनिक होऊ नका, मी बघते काय करायचं ते, असं म्हणत दामिनी आता इकडे महिपतला शांत राहायला सांगते. महिपत म्हणतो नाही पण, यावरती दामिनी म्हणते मी तुम्हाला म्हटलं ना जरा शांत बसा म्हणून. असं म्हटल्यावरती आता जज साहेब येतात आणि कोर्टाची प्रोसिजर सुरू करा असं सांगायला लागतात. ज्या वेळेला जज साहेब कोर्टाची प्रोसिजर सुरू करायला सांगतात तेव्हा आता इकडे अर्जुन सगळ्यात पहिले स्टेटमेंट द्यायला उठतो आणि अर्जुन म्हणतो, आता मी काहीही झालं ना तरी सगळ्यात पहिले साक्षी शिकरे यांनाच बोलवू इच्छितो आणि साक्षी शिकरे यांचं खोटं बाहेर आणू इच्छितो. यावरती मग आता दामिनी ऑब्जेक्शन घेते आणि दरवेळेला अर्जुन सुभेदार हे आता जज म्हणजे वकील नाही जज असल्यासारखा फैसला का देतात? जज आहेत ना पुढे, तुम्ही तुमचं फक्त स्टेटमेंट मांडा, ती खोटारडी आहे असं तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाहीये, असं म्हणत ती अर्जुनला आता तोडते. यावरती अर्जुन सांगायला लागतो, याआधी सुद्धा त्यांना खोटं बोलण्यासाठी दंड झालाय आणि त्याचमुळे मी हे विधान केलंय. यावरती जज साहेब आता अर्जुनला ओपनिंग स्टेटमेंट द्यायला सांगतात. अर्जुन सांगतो, मी परत साक्षी शिकरे यांना आता विटनेस बॉक्समध्ये बोलवू इच्छितो. ज्या वेळेला साक्षी शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं आणि त्याच वेळेला आता इकडे साक्षी येते आणि अर्जुन तिला म्हणतो, गेल्या वेळेला तुमच्या फॅशन सेन्सचं मी कौतुक केलं होतं, कमाल आहे, आज पण तुमचा फॅशन सेन्स एकदम जबरदस्त आहे, म्हणजे तुमच्या फॅशन सेन्सचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. हां, पण त्या दिवशीचं पेंडंट नाही तुम्ही एस नावाचं घातलं, ते पेंडंट कुठे गेलं? नाही म्हणजे परत आज मी प्रश्न विचारेन म्हणून ते पेंडंट काढून ठेवलं का तुम्ही? बोला साक्षी शिकरे. असं म्हटल्यावर दामिनी पुन्हा ऑब्जेक्शन घेते. ऑब्जेक्शन मिलॉर्ड, हे काय चाललंय? वायफळ इकडची तिकडची का बडबड चालली आहे? मेन मुद्द्याला यावं बस इतकंच. असं म्हटल्यावर ती मग आता अर्जुन म्हणतो, नाही नाही, माझा मेन मुद्दा फक्त इतकाच आहे की पेंडंट दिसत नाहीये तुमचं, घाबरलात की काय? असं म्हटल्यावर ती साक्षीला मागची आठवण करून देऊन तिचा कॉन्फिडन्स तोडण्याचा अर्जुनचा हा प्रयत्न असतो. त्यावेळेला साक्षी थोडीशी गडबडते, पण थोड्याच वेळासाठी. त्यानंतर ती सांगते, नाही, मी आज नाही घातलेला आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मला तसंही त्या पेंडंटशी आज काही देणं घेणं नाही आहे. मला फक्त तुम्हाला इतकंच म्हणायचं आहे की तुमचा मोबाईल तुम्ही आणलेला आहात का कोर्टामध्ये? यावर दामिनी पुन्हा ऑब्जेक्शन घेते. मिलॉर्ड, हे काय चाललंय वायफळची बडबड? आधी पेंडंट आणि नंतर मग मोबाईल. अर्जुन सुभेदार यांना कळत नाही आहे का हे कोर्टात उभे आहेत, कोर्टाचं गांभीर्य त्यांना समजायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता जज साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार, तुमचं काय संबंध आहे फोनसोबत? यावरती अर्जुन म्हणतो, केसशी संबंध असल्याशिवाय मी हे बोलणार नाही जज साहेब. मला एकदा फक्त परवानगी द्यावी की हिचा मोबाईल कोर्टामध्ये सादर करण्याची. यावरती मग आता साक्षीला तिचा मोबाईल आणण्यासाठी सांगितला जातो. ज्या वेळेला साक्षीला तिचा मोबाईल आणण्यासाठी सांगितला जातो त्यावेळेला अर्जुन म्हणतो, ठीक आहे, हाच तुमचा मोबाईल आहे ना, मग या मोबाईलवरती मी माझ्या मोबाईलवरून कॉल करू का? असं म्हटल्यावरती तो आता साक्षीचा जो मोबाईल साक्षीने कोर्टात हजर केलेला असतो किंवा ज्या मोबाईलचे रेकॉर्डिंग आता इकडे आलेले असतात तो मोबाईल डायल न करता जो तिने लपवलेला असतो तो मोबाईल आता तो कोर्टासमोर आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्या मोबाईलवरती कॉल करतो. त्या मोबाईलवरती कॉल केल्यावरती तो मोबाईल वाजतो, पण जो हातामध्ये असतो त्या मोबाईलला रिंग नाही येत. मग आता इकडे अर्जुन विचारायला लागतो, मला एक गोष्ट सांगा, मी तुम्हाला पुन्हा एक गोष्ट विचारू इच्छितोय की त्या रात्री, खुनाच्या रात्री तुम्ही आश्रमात गेला होतात का? आता दामिनीने सांगितलेलं तिला आठवतं की काहीही करून तू कबूल कर की मी खुनाच्या रात्री आश्रमात होते, पण मी खून केला नव्हता. अर्जुन परत म्हणतो, तुम्ही त्या रात्री होतात का तिकडे? आणि त्यावरती साक्षी आता हो बोलणं अपेक्षित असतं दामिनीच्या म्हणण्यानुसार, पण साक्षी गडबडते आणि साक्षी सांगते, नाही, मी खुनाच्या रात्री तिकडे नव्हते. आणि प्रिया सुटकेचा निश्वास सोडते. त्यानंतर दामिनी महिपतकडे रागारागाने पाहते आणि त्यानंतर दामिनी म्हणते, मी सांगितलं होतं ना की कबूल कर म्हणून, आता अर्जुनने सिद्ध केलं तर मात्र खूप मोठी गडबड होईल. असं म्हटल्यावर ती आता साक्षी म्हणते, मी याच्या आधी सुद्धा सांगितलेलं आहे की काही झालं तरी त्या रात्री मी आश्रमात नव्हते आणि त्या रात्री काय मी कधीच आश्रमात गेले नव्हते. असं म्हणत साक्षी पुन्हा पुन्हा खोटं बोलून आपल्याच जाळ्यात अडकत असते आणि इकडे दामिनीला कळतच नसतं की आपण ह्या मूर्ख मुलीला इतकं सगळं समजावून सांगितलंय तरीसुद्धा ही का काही बोलत नाहीये. त्यावरती अर्जुन म्हणतो, बघा पुन्हा एकदा विचार करा, नीट आठवा, उगाचच काहीतरी मागे राहायला नकोय. तुम्ही आठवा, सांगा मला की नक्की त्या रात्री, खुनाच्या रात्री तुम्ही गेला होतात का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच साक्षी, मी याच्या आधी पण सांगितलंय, माझ्यावरती दबाव आणू नका, मी त्या रात्री तिकडे नव्हते म्हणजे नव्हते. आणि साक्षी त्या रात्रीचा सीन आपल्यासमोर आठवते आणि नाही नाही, मी हे कबूल करू शकत नाहीये, मी जर का हे कबूल केलं तर मला मला कोर्टामध्ये स्टेटमेंट फिरवल्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होईल, नाही नाही, मी नाही करणार आहे. असं म्हणत साक्षी दामिनीचं म्हणणं पण टाळते आणि मी त्या रात्री तिकडे नव्हते असं स्पष्टपणे म्हणते.
त्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, बघा हा, आपल्या स्टेटमेंटवरती तुम्ही फर्म राहा. इकडे तोपर्यंत चिडलेली असते ती म्हणजे आता दामिनी आणि दामिनी चिडलेली असते आणि ती महिपतला सांगायला लागते, काय चाललंय, तुमची मुलगी काय कर. आता दामिनीला डोक्याला हात लावण्याशिवाय कोणताही पर्याय नसतो. काय या मूर्ख मुलीने केलंय, हिला काय म्हणायचं असं ती विचार करायला लागते. तोपर्यंत मग आता साक्षी अडकलेली असते, कारण मोबाईल आता अर्जुनकडे सगळे रेकॉर्ड असतात आणि त्यातच आता मोबाईल ती इकडे कोर्टात घेऊन आलेली असते. त्यामुळे तिने हे सगळं बोलल्यावरती मग आता इकडे साक्षी जरा थोडीशी ओव्हरच करायला लागते. साक्षी सांगते, मी म्हटलं ना की मी त्या रात्री नव्हते नव्हते नव्हते. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आता आपण मोबाईलकडे वळूया. असं म्हणत अर्जुन पुन्हा एकदा मोबाईलच्या दिशेने वळतो आणि त्यानंतर अर्जुन सांगायला लागतो, मला कोर्टासमोर आता एक गोष्ट सांगायची आहे की साक्षी शिकरे यांनी जे काही रेकॉर्ड दिले ना, तो हा जो काही मोबाईल माझ्या हातात आहे त्याचे. आता इकडे विचारायला लागते लगेचच विमल, अगं काय चाललंय अर्जुनचं, मला अर्जुनचं काय चाललंय कळतच नाहीये, बघ ना अर्जुन काय करतोय ते आणि काय करण्याचा प्रयत्न करतोय ते. म्हणजे अर्जुनने आता हे मोबाईलचं वायफळ का केलंय? यावरती इकडे सायली सांगायला लागते, कुसुमताई थांब, अर्जुन सर काहीही चुकीचं करणार नाहीयेत, ते बरोबर तेच करतील. यावरती मग आता इकडे जज साहेब म्हणतात, काय झालंय अर्जुन सुभेदार, तुम्ही काय सिद्ध करू इच्छित आहे? यावरती अर्जुन म्हणतो, जज साहेब, हा जो मोबाईल वाजतोय ना, हा मोबाईल कुठे वाजतोय याचा शोध घ्यावा, कारण मी जो काही कॉल केलेला आहे हा कॉल साक्षी शिकरे यांच्या मोबाईलवरती वाजत नाहीये. यावरती हा मोबाईल कोर्टात तर वाजतोय, पण तो कुठे वाजतोय कुठे वाजतोय हे जरा बघावं असं म्हणत अर्जुन आता इकडे तिकडे पाहायला लागतो. ज्या वेळेला अर्जुन इकडे तिकडे पाहायला लागतो आणि त्याच वेळेला आता इकडे अर्जुन पाहतो आणि मोबाईल वाजत असतो साक्षीच्या पर्समध्ये महिपतच्या बाजूला. त्यावेळेला चैतन्य म्हणतो, हे काय हे काय जज साहेब, हा मोबाईल इकडे वाजतोय. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण त्या दिशेने वळतात आणि त्या दिशेने वळल्यावरती मग मात्र आता इकडे महिपत तो मोबाईल लपवण्याचा बंद करण्याचा प्रयत्न करत असतो, पण तसं काही होत नाही. खूप मोठी गोष्ट होते आणि तो मोबाईल आता इकडे चैतन्य पाहतो. चैतन्य म्हणायला लागतो, जज साहेब, हा मोबाईल इकडे वाजतोय. त्यानंतर महिपत पर्समधून फोन काढून बंद करत असतो. तितक्यात अर्जुन म्हणतो, महिपत शिकरे, हे करण्याची काही गरज नाहीये, संपूर्ण कोर्टाने पाहिलेलं आहे की हा मोबाईल इकडे वाजलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही आता हा मोबाईल ताबडतोब कोर्टासमोर सबमिट करा. चैतन्य लगेचच इशारा करतो आणि त्यानंतर तो मोबाईल आता अर्जुनने ताब्यात घेतलेला असतो. आता मात्र रविराज गडबडतात आणि विचार करायला लागतात, हे काय नक्की? सगळाच कोर्ट हे पाहायला लागतो आणि त्यानंतर मग आता अर्जुन तो मोबाईल हातात घेतो. त्यावरती मग आता लगेचच रविराज म्हणायला लागतात, काय आहे हे सगळं?
आणि त्यानंतर रविराजांना पण आता खूप मोठा धक्काच बसतो. त्यानंतर मग आता अर्जुन सांगायला लागतो, साक्षी शिकरे, हा दुसरा मोबाईल म्हणजे तुमच्या हातात जो कोणता मोबाईल आहे ना, हा मोबाईल आणि तो मोबाईल हे दोन्ही मोबाईल आता वेगवेगळे आहेत. तर तुम्ही कोर्टाला सांगू शकाल का की नक्की ह्या दोन मोबाईलचं काय सत्य आहे ते, हे दोन मोबाईल काय वेगवेगळे हे करतायत ते? असं म्हटल्यावरती मग आता साक्षी चांगलीच गडबडते आणि त त प प करायला लागते. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, मला फक्त एकच सत्य सांगाल का, हा मोबाईल तुमचा आहे का? आणि खोटं बोलायच्या आधी एक गोष्ट लक्षात घ्या, या मोबाईलचे सगळे कॉल रेकॉर्ड मी आता कंपनीकडून मागवलेले आहेत. त्या रात्री हा मोबाईल कुठे होता, हा मोबाईल कुणाच्या नावावर रजिस्टर आहे, हा मोबाईलवरून कुणाला कुणाला कॉल केले गेलेत, हे कोर्टासमोर आणल्यावरती सिद्ध तर होणारच आहे की हा मोबाईल कुणाचा आहे. त्यापेक्षा तुम्ही स्वतःहूनच कबूल करा की हा मोबाईल तुमचा आहे. आता मात्र साक्षी अशी काही गडबडते, आपल्यासोबत इतका मोठा फ्रॉड होईल असं साक्षीला वाटलेलं पण नसतं. आणि आता आपण दामिनी देशमुख यांचं न ऐकून चूक केली की का हे आता तिला कुठेतरी वाटायला लागतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो, बोला साक्षी शिकरे, कबूल करा, हे सगळं काय आहे, हा मोबाईल तुमचाच आहे ना? आता साक्षीला हो म्हणण्याशिवाय पर्याय नसतो. आणि त्यानंतर मग आता अर्जुन सांगायला लागतो, हा मोबाईल साक्षी शिकरे यांच्या नावावरतीच रजिस्टर्ड आहे. आता तोपर्यंत प्रियाची भंबेरी उडालेली असते, कारण साक्षीचा हा मोबाईलबद्दल तिला माहिती असतं आणि कुणाच्या रात्री तो मोबाईल त्या आतमध्ये असतो हे पण माहिती असतं. आणि त्यामुळे अर्जुन आता असा प्रेशर क्रिएट करतो, बोला साक्षी शिकरे, सांगा लवकर, हा मोबाईल कुणाचा आहे, हा मोबाईल तुमचाच आहे ना, तुम्ही हा मोबाईल आश्रमात घेऊन गेला होतात ना? साक्षीला काय बोलावं कळत नसतं. इकडे दामिनी डोक्याला हात लावते, केस जवळजवळ संपलेलीच असते. अर्जुनने प्रेशर क्रिएट करत सारखं सारखं मोबाईलचं सत्य विचारल्यावरती साक्षीला कबूल करणं हे गरजेचंच असतं. आता मात्र एक गोष्ट सिद्ध झालेली असते की साक्षी त्या दिवशी तिकडे होती आणि जे काही कॉल लॉग आहेत ते मॅन्युपुलेट करण्यात आले. मग बातम्यांवरती बातम्या की सरंजामे यांनी कॉल रेकॉर्ड मॅन्युपुलेट केले, इतके मोठे अधिकारी यांनी का कॉल रेकॉर्ड आता मॅनेज केले, यांनी का कॉल रेकॉर्ड मेंटेन केले? असं म्हटल्यावरती अर्जुन येतो आणि तुमचा अनेक गोष्टींचा कच्चा चिठ्ठा माझ्याकडे आहे, तुम्ही आता मला मदत केली तर मी तुम्हाला कोर्टात निर्दोष सिद्ध करेन, पण नाही केलीत तर कोर्टात दोषी सिद्ध करेन. सरंजामे अडकलेले आहेत. सरंजामे आता अर्जुनची मदत करून साक्षीच्या विरोधात काय करणार पाहणं रंजक ठरेल.